महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग संचालनालय व परभणी जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षा दिनानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना महानाट्याचे सलग तीन दिवस आयोजन परभणीच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानाट्याचा आज प्रयोग सर्व नागरिकांना मोफत आहे. शिवगर्जना महानाट्यातील सुमारे दोनशे पन्नासहून अधिक कलाकारांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर रोमहर्षक प्रसंगाचे सादरीकरण केले. यात प्रामुख्याने श्री रायरेश्वर मंदिरातील स्वराज्याची स्थापनेची शपथ, आग्र्यावरून सुटका, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, पुरंदर तह अशा विविध घटनांवरील प्रसंगाचे रोमहर्षक आणि चित्तथरारक सादरीकरणामुळे प्रेक्षकांनी शिवकालीन इतिहास प्रत्यक्ष अनुभवता आले. शिवगर्जना महानाट्याच्या पहिल्या दिवशी परभणीकरांनी उत्स्फ उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्हा प्रशासनातील अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थ्यांची या महानाट्यास उपस्थिती होती. बावीस मार्च रोजी शुक्रवारी आणि तेवीस मार्च रोजी शनिवारी या दिवशी महानाट्याचा प्रयोग होणार असून जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे.
सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन परभणी यांच्या माध्यमातून आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यात शिवगर्जना हा महानाट्याचा प्रयोग अतिशय दिमाखात पार पडला. या शिवनाट्याच्या शिवगर्जना च्या सोहळ्यासाठी परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले आणि असं अप्रतिम अशा कार्यक्रमाला त्यांनी खूप हजेरी लावली आणि डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा कार्यक्रम झाला. नक्कीच आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस, अजून दोन दिवस कार्यक्रम आहेत. मी परभणीकरांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण घरातून बाहेर पडावं आणि ह्या अजून जे दोन दिवस आहे शिवगर्जनाचा जो महानाट्य आहे त्याचा आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर येणारी आपली जी लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी अतिशय बहुसंख्येने म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान आपल्या जिल्ह्यात करावं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव निश्चितपणे भारत निवडणूक आयोगाला लक्षात राहील अशा पद्धतीची कामगिरी परभणी जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी करावी अशी मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. त्याचबरोबर उद्या आणि परवाच्या प्रयोगासाठी परभणी जिल्ह्यातली बहुसंख्य विद्यार्थी, नागरिक, सर्व जे ज्येष्ठ नागरिक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावावी एवढंच मी नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.